प्रसारमाध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी ला न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा परवा नेरल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे जे काय आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतोय त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेला आहे तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे दोन्ही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही बॉडीगार्ड वगैरे नाही आहे परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी असलेलं षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्ता सुद्धा माझा नातेवाईक आहे तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे